नमस्कार मैत्रिणीनं स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण आज कटोरी ब्लाऊजचं परफेक्ट असं कटिंग बघूयात म्हणजे ब्लाऊजचे माप कसे घ्यायचे आणि त्याचबरोबर कटोरीचं कटिंग कसं करायचं ते दोन्ही आपण एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि इथं आपण जे आपली नवीन पद्धत आहे त्या पद्धतीनं डायरेक्ट कटोरी वाढवणार आहोत ब्लाऊजचं माप घेतं त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा सुरुवातीला आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे तर ब्लाऊजची उंची जितकी असेल तितकं त्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे म्हणजे तुमची ब्लाऊजची उंची तेरा आहे तर त्यामध्ये एक इंच मिक्स करा म्हणजे चौदा इंच आपण इथं चौदा इंचा, इंचा बॉक्स तयार केलेला आहे प्रत्येक वेळेस ब्लाऊजच्या उंचीमध्ये एक इंच मिक्स करायचं आहे हे पॉईंट आहे ते तुम्ही नोट डाऊन करून ठेवा म्हणजे तुमच्याबरोबर असं लक्षात येईल आणि परत आपल्याला डायरेक्ट कटोरी वाढवण्यासाठी उंची घेतलेली आहे आपण त्या साईडला दीड दीड अंतर घ्यायचं आहे आणि बॉक्स करायचा आहे दीड इंचचा असं हे अंतर एक्स्ट्रा वाढवलेलं आहे आपण ही एक्स्ट्रा वाढवलेलं अंतर तर आपल्याला कटोरी वाढवण्यासाठी घेणार आहोत पाठीमागचा भाग ज्यावेळेस कट करू त्यावेळेस आपण हे दीड इंच अंतर कट करून घ्यायचं आहे फक्त समोरच्या भागासाठी हे अंतर आपल्याला पाहिजे आणि गळारुंद आणि पूर्ण जे माप आहे ते आपण त्याच्या पुढे टाकायचे आहेत म्हणजे गळारुंदी शोल्डर जे माप आहे ते समोर जे दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे आपण अलीकडं त्याच्या पुढे माप टाकायचे आहेत म्हणजे हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा शाळेचा पुढचा ब्लाऊज असेल तर दोन इंच तीत अंतर सोडायचं हा आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळं आपण इथं अंतर जे आहे ते दीड इंच घेतलेलं आहे आता तिथून तिथपर्यंत जितकं अंतर येईल तो आपला छातीचा चौथा भाग आहे तुम्ही तुमच्या ब्लाऊजचा बघून घ्या कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू द्या छातीचा चौथा भाग आहे तो तिथं बघायचा आहे किती आहे ते आणि ते माप आपल्याला त्यानुसार गळारुंदी घ्यायची आहे आपल्याला साईजनुसार आपण गळारुंदी घेतो बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे तरी इथं सव्वा दोन किंवा अडीच इंच गळारुंदी घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला समोरचा गळा घ्यायचा आहे आपला ब्लाऊजच्या मापावरून जितका गळा असेल तुमचा तितका तुम्ही घ्या तर बघा आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे वरती शोल्डरपासून समोरचं जे हुक असतं आपलं तिथंपर्यंत बघायचं आहे किती आहे जितकं येईल त्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं तर बघा साडेपाच इंच आहे आपलं अर्धा इंच मिक्स केलं म्हणजे सहा इंच घेतलेलं आहे तर खाली हे आपण बरोबर सव्वा दोन इंच किंवा जे अडीच इंच आपण गळारून जितकी घेतली आहे तितकी मार्किंग करून घ्यायचे आणि बॉक्स तयार करायचं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला अर्धा इंच घ्यायचं आहे आणि अर्धा इंच घेऊन समोरच्या गळ्याला गोल आकार देऊन घ्यायचा आहे तर खूप सोपं पद्धत आहे ही डायरेक्ट कटोरी वाढवून कटोरी वाढवलेले ब्लाऊज आहे त्यांचं शोल्डर बिलकुल उतरत नाही कुठल्याही साईजचा ब्लाउज असते तुमचं शोल्डर जे आहे ते कधीच उतरत नाही आणि आपलं शोल्डर अडीच इंच तयार आहे त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन म्हणजे तीन इंच घ्यायचं आहे म्हणजे नेहमी आपण प्रत्येक भागामध्ये किती मिक्स करायचं तेही मी तुम्हाला सांगत आहे शोल्डरमध्ये अर्धा इंच मिक्स करायचं समोरच्या गळ्यामध्ये हे अर्धा आता मुंडा घ्यायचा आहे मुंडा घेताना आपण ब्लाऊज व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला काखेमधला जो जॉईंट असतो तो सरळ मार्किंग करून पुढच्या बाजूला घ्यायचा आहे म्हणजे आपल्याला माप घेताना क्रॉस जर घेतलं तर चुकू शकतं म्हणून आपण सरळ लाईन आखायची शोल्डरपासून खालीपर्यंत आपल्याला किती आहे ते बघायचं आहे म्हणजे बघा सोप्या पद्धतीनं मुंड्या किती आहे ते बघता येतो आपल्याला चार्टनुसार जरी घेतलं तरी माप हेच येतं आणि असंही घेतलं तर तेच येतं परफेक्ट असं पाच इंच आहे मुंडा तयार अर्धा इंच मार्जिन म्हणजे साडेपाच इंच बत्तीस साईच्या ब्लाऊजला साडेपाच इंच घ्यायचं आहे आता बघा मुंडेचं माप जर वरती शोल्डर जितकं आहे तितकंच खाली घ्यायचं आणि मगच मार्किंग करायचं आहे आता आपण छातीचा चौथा भागाचा माप टाकायचं कुठं माप टाकायचं जे दीड इंच अंतर सोडलेलं आहे त्याच्या पुढे आपल्याला माप टाकायचे म्हणजे आठ आणि दीड इंचं मार्जिन साडेनऊ इंचाला आपण इथं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि आपल्याला दोन मार्किंग करायचे छातीचा चौथा भाग एक आणि दीड इंच मार्जिन म्हणजे खाली आपल्याला तसंच लाईन आखता येते आणि आपल्याला लक्षात येतं आपलं शिलाई मार्जिन छातीचा चौथा भाग म्हणजे आपल्याला मापर टाकताना परफेक्ट असं लक्षात यावं आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे दीड इंचा पाठीमागचा मुंडा एक इंचाचा समोरचा मुंडा दोन मार्किंग आहेत दीड इंचाचा आणि एक इंचाचा तर सुरुवातीला डॉटमध्ये आकार द्यायचा म्हणजे बरोबर आहे का नाही लक्षात येतं आणि त्याच्यानंतर आपण डार्क मार्किंग करून घ्यायचं आहे मुंडा व्यवस्थित आल्यामुळे आपले मुंडेचे आकार आहे ते व्यवस्थित येतात आणि परत आपण एक इंचा मुंडा घ्यायचा आहे तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा कटोरी ब्लाउजचं कटिंग करून बघाच म्हणजे तुमच्या लक्षात येईल आपली जी पद्धत आहे ती एकदम सोपी आणि सहज प्रत्येकाला जमेल अशीच आहे मग सोप्या भाषामध्ये सरळ शब्दामध्ये आहे त्यामुळे तुम्ही हे कटिंग आहे ते एकदा करून बघा म्हणजे तुमच्या बरोबर असं लक्षात येईल तर आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे कटोरी वाढवण्यासाठी दोन दोन इंच अंतर खालच्या साईडने सोडायचं आहे आणि मार्किंग करायचं आहे दोन इंचा बॉक्स तयार करायचा तर इथं आपली क्रॉसपट्टी निघत नाही आपण दुसरी क्रॉसपट्टी काढायची आहे तेही मी तुम्हाला काढून दाखवणार आहे तर दोन इंचचा बॉक्स केला त्याच्यावरती आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे आणि दोन इंच आणि समोरचा गळा त्याला मार्किंग करून घ्यायचा आहे पट्टीनं आपण रेषा ओढायच्या म्हणजे रेषा ज्या आहे ते आपल्या व्यवस्थित थोडीशी खालच्या साईडला रेषा आली म्हणून आपण पट्टीने परत मार्किंग करून घ्यायचं आहे आपली बघा आता बघू शकता व्यवस्थित अशी लाईन आपल्याला आता आपल्याला कटोरी राऊंड टाकायचा आहे तर हा आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे बत्तीस साईच्या ब्लाऊजला आपल्याला कटोरी राऊंड जो आहे तो किती आहे सात इंच आहे तर सात इंच आपण इथं घेतलेला आहे सात इंच घेतल्याच्यानंतर कसा क्रॉस घेतलं घेत आहे बघा मी टेप कसा क्रॉस भरलेला आहे सात इंचाला मार्किंग केलं त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ह्या सात इंचा मध्ये काढून घ्यायचा आहे अगोदर आपण किती क्रॉसमध्ये सात घेतला सातचा मध्ये काढला ती लाईन आखून घ्यायची सात क्रॉसमध्ये आणि ज्या ठिकाणी आपला मध्य आलेला आहे तिथंच खाली आपण दीड इंच सॉरी दोन इंच घ्यायचं आहे म्हणजे इथं आपण कटोरी वाढवत आहोत दोन इंच खाली घेतलेलं आहे त्याच्यानंतर आता आपल्याला हे पॉईंट जे आहे ते कटोरीचे जोडून घ्यायचे आहे खालचे खालच्या बाजूची कटोरी तयार आहे आता आपल्याला इकडच्या साईजची कटोरी तयार करून घ्यायची आहे तर आता आपल्याला इकडच्या साईजच घेताना मुंड्यापासून खाली अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं आहे अडीच इंचावरती मार्किंग केल्याच्या नंतर आपल्याला गळ्याच्या बाजूला समोर एक इंच घ्यायचं आहे मुंड्यामध्ये अडीच इंच गळ्यामध्ये एक इंच आणि हे तिन्ही पॉईंट आहे ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत कुठली बघू शकता तुम्ही कशी परफेक्ट तयार झालेली आहे आपली तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करा हा आपलं बत्तीस साईज आहे दुसऱ्या कुठल्या साईजचा असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा आपण भरपूर प्रत्येक साईजचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत बघू शकता आता कटिंग करताना जे आपलं उरलेला पेपर आहे तो कट करायचा जे दीड इंच मार्जिन आहे ते अगोदर कट करायचं सुरुवातीला दीड इंचा मुंडा दोन्ही भाग एक ठिकाणी घेऊन कट करायचा आहे आणि आपल्याला आप एक इंचाचा जो आहे तो समोरचा भाग कट त्याच्यानंतर करायचा आहे त्याच्यानंतर आता आपल्याला गळारून दिला छोटासा कट मारून घ्यायचा आणि जे क्रॉस मार्किंग आपण फक्त कटोरीला दोन वरती घेऊन क्रॉस गळ्याचा आकार दिला तेवढंच अंतर कट करायचं आहे बघू शकता मी किती कट केलेलं आहे परत एकदा मी तुम्हाला दाखवते म्हणजे लक्षात येईल तिथपर्यंत कट करायचं दोन्ही भाग सेपरेट करायचे आणि मग आपण पाठीमागच्या भागामधलं एकशा जे दीड इंच अंतर आहे ते ते कट करून घ्यायचं आहे क्रॉस बघा आता आपला पाठीमागचा भाग आपण चायला ठेवू समोरच्या भागाचं आपण कटिंग करायचं आहे समोरच्या भागाचं कटिंग करताना जसं कटोरीचं मार्किंग आहे त्याच पद्धतीनं कटिंग करायचं आहे म्हणजे क्रॉस जसं आपण कटिंग केलेलं आहे तसंच कटिंग करायचं आहे आणि हा जो पेपर आहे तो न टाकता तसंच ठेवायचा त्यापासूनच आपण क्रॉसपट्टी तयार करणार आहोत आता कटोरी जशी आपली मार्किंग होती ना तशीच कट करून घ्यायची आहे आणि आता एक इंचा मुंडा पण आपल्याला कट करायचा आहे तर बघा इथं आपलं आपलं मार्किंग झालं जा, कटिंग ही झालेलं आहे समोरच्या भागाचं आता आपण पाठीमागच्या भागाचं व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे आणि मग आपण क्रॉसपट्टी आणि मग आपली बाईचं चा कटिंग करून घ्यायचं आहे तर सर्व आता कटोरी आपली बघा एकमेकावरती टोक ठेवायचं आहे आणि एकमेकावरती टोक ठेवल्याच्यानंतर आपल्याला कमी जास्त अंतर कट करायचं आता कटोरीला टक्स कसा घ्यायचा ते बघूयात कटोरीला टक्स जो आहे तो उभा टक्स अडीच इंचा घ्यायचा आहे आणि आडवा दीड दीड इंच म्हणजे इकडच्या साईडला दीड इंच इकडच्या साईडला दीड इंच असं दीड दीड इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे आता बघू शकता तुम्ही आपली कटोरी कशी व्यवस्थित आलेली आहे अशा पद्धतीने दाखवून आता तुम्हाला ब्लाऊज शिलाई करताना आपण कपडा डबल फोल्ड करून जसं बघा ती कटोरी कसली सुंदर गोल आलेली आहे एकदम परफेक्ट आता बघा एकमेकावरती दोन टोक ठेवायचे आणि खालच्या साईडला आपण जसं शिप कपड्यावरती शिलाई करतो तसं तुम्हाला दाखवत आहे खाली दीडीवरती दी अडीच इंच की असं आपण कपड्यावरती क्रॉस शिलाई करत असतो याही पद्धतीनं मी तुम्हाला दाखवत आहे म्हणजे कपड्यावरती शिलाई करताना तुमच्या लक्षात येईल बघू शकता कटोरी आपली कशी एकदम परफेक्ट तयार आहे तर कोणत्याही साईजचा ब्लाउज कट करा कटोरी आपली परफेक्ट येणार म्हणजे येणारच तर आता कटोरीही तयार झालेली आहे आता आपण क्रॉसपोटी बघूयात आता क्रॉस कट करताना काय करायचं आहे आपल्याला मार्किंग मार्किंग के भागाला एक्स्ट्रा पेपर ठेवून खालची साईड सरळ करून घ्यायची आहे आता इथे काय झालेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला बोलता बोलता आपल्याला तेही आपलं कट झालेलं आहे तर आता आपण डबल परत ते मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग डबल कट करायचं आहे मार्किंग केल्यानंतर ते कट करायचं नाही कटोरीचं मार्किंग झाल्यानंतर आपण ते कट करायचं इकडच्या बाजूला सव्वा तीन इंच घ्यायचं आहे आणि फिटिंगच्या बाजूला आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे परत आपण पूर्ण अडीच इंचा बॉक्स तयार करायचा आहे आणि बॉक्स तयार करायचा आहे अडीच इंच वरती जे आपण पाऊन इंच राहिलेलं आहे त्याला खाली करव म्हणजे आकार द्यायचा आहे त्या अडीच इंचा बॉक्सला म्हणजे आपली क्रॉस म्हणते क्रॉसपोटी आपली तयार आहे तर बघा आपल्या की जी क्रॉसपट्टी त्या भागातून निघालेली त्यापासूनच आपण क्रॉसपट्टी कशी वाढवायची तेही बघून घेतलेलं आहे तर अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही साईजच्या ब्लाऊजचं कटिंग करा सर कटिंग जे आहे ते आपलं परफेक्ट येतं कुठंही चुकत नाही आणि कटिंग जे आहे ते सोपं पण आहे आणि परफेक्ट पण आहे आता आपल्याला बघा पाटीमागच्या भागाचं कटिंग करताना जेवढी आपण गळारुंदी घेतली तेवढी गळारुंदी घ्यायची आहे आणि आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे आणि तुमच्या पाठीमागच्या गळ्याची जेवढी उंची आहे तेवढी उंची घ्यायची आणि बॉक्स तयार करायचा आहे इथं गोल आकार द्यायचा आहे तुम्हाला जसा हवा तसा आकार देऊन इथं तुम्ही कट करू शकता चौकोनी हवा चौकोनी किंवा दुसरा कुठला जो आकार पाहिजे तो तुम्ही इथं देऊ शकता मी चौकोनीचा आकार कट करत आहे तर आता बघा हे आपलं कटिंग झालेलं आहे समोरचा पाठीमागचा भाग झालेला आहे आता आपल्याला बाईचं कटिंग करायचं आहे परफेक्ट असं बाईचं कटिंग करताना उरलेला जो पेपर आहे तो आपण तो घेतलेला आहे त्याच्यानंतर आपल्याला सुरुवातीला बाईची उंची टाकायची आहे आणि ब्लाऊज अस्तरचं असेल तर दीड इंच मिक्स करा बिगर अस्तरचं असेल तर अर्धा इंच मिक्स बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच घ्या अस्तरचं असेल तर अर्धा इंच इंच घ्या आणि गळारुंदी आपली आठ इंच घ्यायची आहे नेहमी छातीचा चौथा भाग जो आहे तो गळारुंदी घ्यायची आणि तो बॉक्स तयार करायचा आहे आपण बघा उंचीचा आणि रुंदीचा बॉक्स तयार केला त्याच्यानंतर कॅपाईट आहे ते अडीच इंच घ्यायचे आहे चार इंचाची भाई आ, पाच इंचाची भाई आहे अडीच इंच कॅपाईट घेतलेलं आहे त्याच्यानंतर खालच्या साईडला आपण दोन दोन इंचाला मार्किंग केलेलं आहे दोन दोन इंचाला मार्किंग केलेलं आहे त्याच्यानंतर आपण इकडं दंडघेर घ्यायचा आहे आणि दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि ते क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आहे तर आपलंही दंडघेराचंही कटिंग आहे झालेलं आहे तर बघा तुम्हाला मी आणखीन द, द दंडघेराचं माप कसं घ्यायचं ते दाखवलेलं नव्हतं त्यामुळं डबल दाखवते दंडघेरा आपला जितका आहे तितका घ्यायचा त्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं म्हणजे तुमचं अंतर जे आहे तेवढंच येतं त्यामुळं तुम्ही ह्या पद्धतीनं कटिंग करून घ्या आता दोन इंचापासून त्या दोन इंचाला आपल्याला मार्किंग करून आकार द्यायचा आहे आणि दुसरा आकार आपल्याला खालच्या बाजूने देऊन घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हे जे आहे ते कट करून घ्यायचं आहे कट करताना जे बाहेरचा आकार अगोदर कट करायचा आणि नंतर तो आतला आकार आपण बाई उकलून घेतल्याच्यानंतर आपल्याला तो पण आकार कट कर करायचा आहे आणि आपण प आत्ता जो आकार खो कट केला खोलगट जी बाजू असते ती आपली समोरची बाजू असते तर अशा पद्धतीनं तुम्ही कोणत्याही साईजच्या बाईचं कटिंग करा ब्लाऊजचंही अशाच पद्धतीने कटिंग करा म्हणजे तुमचं ब्लाउज जो आहे तो एकदम परफेक्ट म्हणजे परफेक्ट येतो कुठलाही ब्लाउज घ्या आणि ह्याच पद्धतीने कटिंग करा म्हणजे तुमचं माप जे आहे ते परफेक्ट तयार होणार शोल्डर उतरणार नाही बाईमध्ये कटोरीमध्ये समोरच्या पार्टमध्ये घोळ वगैरे पडणार नाही परफेक्ट असं कटिंग आहे कोणत्याही साईजचं करा कटिंग परफेक्ट येणारच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या व्हिडिओ पूर्ण बघत जा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा अशाच प्रकारचे व्हिडिओ बघ दुसरे कुठले पाहिजे आहेत तेही नक्की सांगा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद